छत्रपती
दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती,
टाळे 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 टाळे, वा वा.
पती आमचे दैवत छत्रपती.
एक दोन, वा वा. हा, हा. विदर्भ प्रांतामध्ये लखोजी जाधवाच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आले राष्ट्रमाता जिजाई साहेब. अरे स्वराज्याची रणरागिणी. मासाहेबाला डोहाळे लागले. मासाहेबाला विचारलं, मासाहेब खाण्यापिण्याचे डोहाळे आहेत का मासाहेब? विको थोडा कमी करा. राष्ट्रमाता जिजाई साहेब बोलतो, आम्हाला खाण्यापिण्याचे डोहाळे नाही, आम्हाला वाटतं घोड्यावरती बसावं, हातामध्ये समशेर घ्यावी, हातामध्ये तलवार घ्यावी, दुश्मनाचं शिर एका बाजूला करावं आणि दुश्मनाचं धड एका बाजूला करावं. हे मासाहेबाला लागले होते डोहाळे. अरे राष्ट्रमाता जिजाई साहेब आई तुळजापूरच्या भवानी मातेच्या मंदिरापुढे जातात, पदर पसरतात. हे जगदंबे, या जगामध्ये चाललेला अन्याय अत्याचार माझ्या डोळ्याला सहन होत नाही. आई जगदंबे, माझ्या पोटी असा मुलगा जन्माला घाल की ज्याने महाराष्ट्राच्या मातेचे कोश पवित्र केली पाहिजे. 18 पगड जाती एकत्र करून स्वराज्य निर्माण करणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल. जीवनामध्ये वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान जपणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल. आणि डोळ्याने दिसणाऱ्या कोणत्याही स्त्रीला आई म्हणणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल, हे त्या आईचं मागणं होतं. अरे शुक्रवार या दिवशी तेजोमय किनार शून्यावर पडले आणि 19 फेब्रुवारी 1630 रोजी जगाचा जाणता राजा शिवछत्रपती जन्माला आले. नाव ठेवण्यात आलं सी वा जी. विको बंद करा. शिवाजी म्हणजे काय तर ऐका, सी म्हणजे सिलवान राजा, व म्हणजे वाघाचं काळीज असणारा राजा आणि जी म्हणजे जीवाला जीवदान देणारा राजा शिवाजी. आता 19 फेब्रुवारी आली साहेब. शिवजयंती साजरी करत असताना ऐका, शिवराय कोणाला म्हणावं? छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी ठेवली म्हणून शिवाजी महाराज होत नाही. राजांसारखा जिरे टोप घातला, राजासारखे वस्त्र परिधान केले, पेहराव राजासारखा केला म्हणजे शिवाजी महाराज होत नाही. शिवाजी महाराज कोणाला म्हणतात? रात्रीच्या 12 वाजता एखादी माय माऊली दिसली आणि तिला म्हणता आलं ना तुम्हाला माय, तरच तुम्ही स्वराज्याचे छत्रपती शिवराय.
शिवराय म्हणजे भक्ती, शिवराय म्हणजे शक्ती, शिवराय म्हणजे युक्ती, शिवराय म्हणजे पराक्रम, शिवराय म्हणजे शौर्य, शिवराय म्हणजे धैर्य, शिवराय म्हणजे निष्ठा, शिवराय म्हणजे परस्त्रीविषयी असणारा आदर आणि शिवराय म्हणजे तुम्हा गोर गरीब जनतेच्या देव्हाऱ्यातील देव छत्रपती शिवाजी महाराज. हे राजांचं जीवन होतं. राजाने 18 पगड जाती एकत्र केल्या होत्या. मुसलमान समाजाचे 13 सरदार होते. किती? मुसलमानाचा काजी, ब्राह्मणाचा बाजी, नाव्याचा जिवाजी, मराठ्याचा तानाजी, वडार समाजाचे हिरोजी इंदोलकर. अरे 18 पगड जाती एकत्र केल्या माझ्या राजाने. राजे कुणाला म्हणावं? 18 पगड जातीला ज्यांनी कधीच केलं नाही नाराज, ते स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज. 18 पगड जाती एकत्र केल्या. राजांचं कर्तृत्व आकाशाच्या उंचीचं आहे, राजाचं नेतृत्व आकाशाच्या उंचीचं आहे, राजांचं दातृत्व आकाशाच्या उंचीचं आहे. समग्र आयुष्य राजांचं कसं होतं, एक धारदार वाक्य बोलतो माईबाप ऐका. अरे वयाच्या 15व्या वर्षी हातामध्ये तलवार घेतली होती. वयाच्या 27व्या वर्षी अफजल खानाचा वध केला होता. 36 वर्ष महाराष्ट्राच्या मातीची सेवा केली होती आणि 51 वर्ष जगले पहिले राजे शिवछत्रपती. राजांचं जीवन आहे. मी रोज सांगतोय, महाराष्ट्रात नाही, मी महाराष्ट्राच्या बाहेर 3-4 राज्यामध्ये फिरतोय. माझे स्टेटस सुर्वे दादा कुठे ते पाहता, स्टेटस माझे रोज दिसतात, त्यांचं नंबर सेव्ह आहे. गुजरातला अंकलेश्वरला तिकडे गेलो, लांब लांब माझे कार्यक्रम असतात, खूप लांब लांब मी फिरतोय, मला एवढा अनुभव येतोय. पण आज इथं आल्यानंतर एवढं मनाला समाधान वाटलं, एवढं मनाला समाधान वाटलं, खरोखर प्रसन्न वाटलं. हे सगळे गायक वादक मंडळी पाहिल्यानंतर एकदा जोरदार टाळी वाजवा, एकदा जोरदार. राजांचं समग्र आयुष्य तुमच्या माझ्याकरता होतं, रयते करता. राजांचं नाही, राजांच्या मावळ्यांचं सुद्धा आयुष्य तसं होतं बाबा. मावळ्यांचं जीवन कसं होतं ऐका, सांगतो ऐका. हा दादा, दा गिन तीन क गिन दा केरवा. ऐका ऐका. पन्हाळ्याला वेढा बसला होता सिद्धी जोहरचा. एवढा जबरदस्त वेढा, चित पाखरू आत जात नाही येणार नाही, एवढा जबरदस्त वेढा होता. राजे 6 महिने झाले गडावरती होते. आईसाहेबांना बातमी कळाली, कसं होणार माझ्या स्वराज्याचं, कसं होणार या रयतेचं, कसं होणार माझ्या शेतकरी दाराचं. मायसाहेबांना बातमी कळाली आणि मायसाहेब घोड्यावरती स्वार झाल्या, हातामध्ये तलवार घेतली, समशेर घेतली आणि मासाहेब निघाल्या. तेवढ्यात नेताजी पालवरकडे आडवा झाला. मासाहेब पुढे चाललात. मासाहेब बोलता झाला, नेताजी 6 महिने झाले राजा गडावरती, पन्हाळगडावरती.
आजपर्यंत तुम्ही जायला पाहिजे होतं. मी चालले स्वतः मोहिमेवरती. मासाहेब आम्ही जातो या मोहिमेवरती. नेताजी तुमच्या तलवारी काय वान झाल्यात का? नेताजी तलवारी वान झाल्यात, आजपर्यंत जायला पाहिजे होतं. कसं होणार स्वराज्याचं, कसं होणार रयतेचं, कसं होणार माझ्या या जनतेचं? अरे शेतकरी दऱ्या डोंगरामध्ये लपून बसला होता. मासाहेबांना काळजी वाटली या स्वराज्याची, या रयतेची. नेताजी पालकर मोहिमेवरती गेला, सोबत सिद्धी हिलाल सोबत घेतला. आता सिद्धी जोहर वेगळा आणि सिद्धी हिलाल वेगळा हे लक्षात ठेवा. सिद्धी हिलाल वो अपने पॅनल का था. काही मावळे सोबत घेतले आणि निघाला. पण दुर्दैव असं झालं, पराजय झाला, हारल्या गेले. वाऱ्यासारखी बातमी पन्हाळगडावरती राजांच्या कानावरती आली. राजांना कळालं आता गरज शक्तीची नाही, गरज आता युक्तीची आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी गनिमी कावा केला. गनिमी कावा ऐका मायबाप, स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजासारखा दिसणारा एक मावळा होता, नाभिक समाजाचा, नाव त्याचं शिवा काशीद. प्रति शिवाजी, राजासारखं बोलणं, राजासारखं चालणं, राजासारखा पेहरा, राजासारखी हालचाल. सांगावा पाठवला राजाने, शिवा काशीदाला बोलवलंस आणि सिद्धी जोहरला सांगितलं तहाची बोलणी करण्याकरता स्वतः छत्रपती श्री शिवाजी महाराज येत आहे म्हणून जो पन्हाळ्याला वेढा टाकला होता तो ढिल्ला झाला. गनिमी कावा केला. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी दोन पालख्या केल्या. एका पालखीमध्ये स्वतः छत्रपती शिवाजी महाराज बसले आणि दुसऱ्या पालखीमध्ये शिवा काशीदाला बसवलं. पन्हाळगड ते विशालगड 65 किलोमीटरचं अंतर. अरे वाऱ्याच्या वेगाने छत्रपती शिवाजी महाराज निघाले. इकडे जो वेढा घातला होता ना पन्हाळ्याला, तो ढिल्ला पडला. का? तहाची बोलणी करण्याकरता आता स्वतः महाराज येत आहे म्हणून जो वेढा घातला होता असा ढिल्ला पडला. वाऱ्याच्या वेगाने राजाने प्रस्थान केलं. एक पालखी इकडं आली आणि शामिन्यातून पाय टाकले. तेवढ्यात सिद्धी जोहर बोलता झाला, चल बोल क्या है तू शिवाजी? हा मैं हो शिवाजी. मेहनतली तलवार काढली, सळसळली तलवार सिद्धीची. चल बोल क्या है तू शिवाजी? तेवढ्यात संशयी डोळ्याने एक नजर पुटपुटली. ती कुणाची होती माहितीये का? अफजल खानाचा मुलगा फाजल खान. तो बोलता झाला, हुजूर हुजूर, हे शिवाजी राजा नाही हुजूर, अब्बा जान का. म्हणजे अफजल खानाचं आणि महाराजांचं युद्ध झालं होतं तेव्हा त्यांच्या डोक्यावरती सिरपर वार था.
चल बोल क्या है तू शिवाजी, बोल क्या है तू शिवाजी, हा मैं हो शिवाजी. छाताडामध्ये घातली, मरण ओकलं, गतप्राण झाला. पण शेवटच्या क्षणाला एक लाखातलं वाक्य बोलून गेला जाता जाता, ए ए सिद्धे, मी जन्माला आलो तेव्हा शिवा काशीद म्हणून आलो आणि मरताना आज मला हे छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरण येतंय, यापेक्षा मोठं भाग्य माझ्या जीवनामध्ये नाही. सिद्धी बलिदान देऊन टाकलं या मातीकरता. म्हणून संगत सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची होती. काय जीवन होतं. तसं तुकोबाराय म्हणतात, आमच्या जीवनामध्ये देवा विनंती, पांडुरंगा माझी वासना पूर्ण कर, माझ्या मनाची आवड पूर्ण कर देवा, माझी विनंती माझ्या जीवनामध्ये भगवत भक्ताची भेटी व्हावी. एकदा का भगवत भक्ताची भेटी झाली त्यामध्ये अंग संगतीचा वियोग घडू नये. अभंगाचं तृतीय चरण.
हरिजना सवे भेटी, आ हरिजना सवे भेटी,
हे हे हरिजना सवे भेटी, हे हरिजना सवे भेटी,
टाळी वाजवा, टाळी. हा
हे हरिजना सवे भेटी, हरिजना सवे भेटी, हरिजना सवे भेटी.
हरिजना सवे भेटी, हरिजना सवे भेटी, हरिजना सवे भेटी.
नवो अंग संग त्रुटी, नवो अंग संग त्रुटी, नवो अंग संग तुटी, आ ऐसे आवडते मना, मना ऐसे आवडते मना.
वा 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 वा
नहो अंग संग तुटी, नहो अंग,
संग तुटी,
नहो अंग संग तुटी, नहो अंग संग तुटी.
संग तुटी,
हे ऐसे आवडते मना, ऐसे आवडते.
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मन.
हरिजना सवे भेटी, अंग संग तुटी, नवो अंग संग तुटी, नवो अंग संग तुटी.
वा वा गायक जय हो.
हरिजना सवे भेटी, नहो अंग संग तुटे, नहो अंग संग तुटे, नहो अंग संग तुटे.
टाळी वाजवा जोरदार. डबल चाल म्हणली बघा, कसलं गोड वाटलं डबल चाल म्हणल्यात. अहो इथं टाळकरी एक नंबर आहेत, वाजवणारे एक नंबर आहेत, शूटिंगवाले दादा एक नंबर आहेत, साऊंडवाले दादा एक नंबर आहेत, तुम्ही बसलेले सगळे माऊली एक नंबर आहेत, तुम्ही सगळे एक नंबर आहेत, इकडे माऊली एक नंबर आहेत, विनेकरी एक नंबर आहेत, तुम्ही सगळे एक नंबर आहे. मी काय दोन नंबर आहे काय मग?
वातावरण असं जुळून आलं. अहो मला असा अनुभव येतो, मी रोज फिरतोय, रोजचा माझा 800 900 1000 किलोमीटरचा प्रवास रोजचा. हे पाय असे दुखा लागलेत, सुजलेत पाय, गाडीत बसू बसू एवढा त्रास होतो माऊली. लांब लांब जातो मी. तिकडे यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुसदला गेलो होतो. पुसद माहिती आहे का माऊली तुम्हाला?
ऐकून.
पुसद ज्याला नाही सुसत तंजा पुसद. तिकडं पुसदला गेलो, तिकडं महाशिवरात्रीच्या दिवशी मी अभंग घेतला. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. एक टाळकरी काय म्हणला माहिती आहे का? शिवभोळा चक्रवर्ती त्याची माय माझी चुलती. का माईकवर डोकं आणून घ्यावा. कुठं चाललोय महाराज? एकदा शुद्ध हरिपाठ म्हणत होता, सर्व घंटी राम घंटी. अभंग दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख अभंग, त्याचं द्रुपद लय गोड आहे. रंगणी रांगत गुलगुला बोलत.
गोलगुला असं.
एक टाळकरी म्हणला रंगणी रांगत गंगुला बोलत. यांचं लय डेंजर काम. नाव शांताबाई, भांडाला कुत्र्याची आई. नाव सुलोचना, पाहती मुंबई पुन्हा. नाव निर्मळा, घरादाराला बुरा आला. नाव अन्नपूर्णा, घरात पाहुणे जेवायला आले अन्नपुराणा. नाव गंगाधर, आंघोळ नाही महिनाभर. कुठं चाललो महाराज? असं टेक्नॉलॉजी आता इथं मला वाटतं 5G 6G असं चांगली रेंज असेल इथं मुंबईसारख्या ठिकाणी.
हा.
टेक्नॉलॉजी यंत्रयुग निघालंय, यांना तर टेन्शनच नाही राहिलं. खरं सांगतो, पहिला जो काळ होता ना, आमचं आल्यानंतर बोलणं झालं, अगोदरचा काळ एवढा म्हणजे खूप हे होतं महाराज, कठीण काळ होता. पण आता यंत्रयुग निघालं, निघालं का नाही? अहो काल तिकडं गुजरातला एका साहेबांनी माझ्यासोबत सेल्फी काढली. सेल्फी कळते का तुम्हाला? हां, ते का रामायण आहे का नाही कळाला? सेल्फी काढली, फोटो काढला. म्हणलो साहेब फोटो लय सुंदर आला, मोबाईल केवढाचा आहे? ते म्हणले महाराज जास्त पैशाचा नाही, फक्त 2.5 लाखाचा आहे. मी तर कोमातच गेलो. कुठं चाललोय? पापड बनवायच्या मशीन आल्यात, आल्यात का नाही? अशा मान हलवा मग एकदा. पापड बनवायच्या मशीन आल्यात, उंडा घ्यायचा, टाकायचं, पापड तयार, ओके. माऊली चपात्या बनवायच्या मशीन आल्यात, चपात्या बनवायच्या मशीन आल्यात. तुम्ही जर सेगाव संस्थानला, शिर्डी संस्थानला, साईबाबाकडे जर गेला भक्ती निवासना जेवाला, अशा मशीन असतात, चपात्याच फेकीतात बाहेर, फेकतात का नाही? अहो कपडे धुवायच्या सुद्धा मशीन आल्यात म्हण, आल्यात का नाही आई? तुमच्या काळात नसतील, आता आल्यात. काय म्हणतात त्याला? वॉशिंग मशीन. वॉशिंग मशीन आली. अहो ते काय माय माऊलीनं माझं धोतर टाकलं त्या वॉशिंग मशीनमध्ये, हे बरं टाकलं तर टाकलं, सकाळी पाहतो तो टर्र फाटलेलो, चिरगुट्या चिरगुट्या. म्हणलं आपल्या गावाकडे खेड्याला गेल्या नदीला धूप, पण वॉशिंग मशीनमध्ये नको. कुठं चाललोय? आता एक नवीन मशीन लॉन्च झाली, तुमच्याकडे आहे का? होय, जेवण करायची नाही? अहो लय आता लय मस्त मशीन निघाली. हा, पाहुणा घरी आला, बटन दाबायचं, ओके, डोर ओपन होईल, पाहुणा आतमध्ये जाईल, पाहुणा जेवण करेल. तो जर ऐकत नसला की 2-3 भावांनी त्याला धरायचं, बरं का साहेब, असं धरायचं, मशीनच्या जवळ न्यायचं, बटन ऑन करायचं, धाड दिशीन आतमध्ये टाकायचं, पाहुणा पान खाऊनच बाहेर आला पाहिजे. <laughs> अशा यंत्रयुगामध्ये 4G 5G 6Gच्या युगामध्ये आणि एवढा मोठा कार्यक्रम रौप्य महोत्सवीसारखे जोरदार टाळी वाजवा. आयोजक, नियोजक, खजिनदार, अध्यक्ष, उपाध्यक्ष करता.